बातम्यांची पहिली पसंत Super Maharashtra News.
Shivaji महाराजांचा पुतळा नाही, शिवाजी महाराजांचा पुतळा उभारायला तुम्हाला जेवढा निधी लागेल तेवढा हा एकनाथ शिंदे देईल. आणि मला मगाशी एक पत्र आलं, त्या शिवाजी महाराजांच्या बरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा देखील उभा करा, त्याला देखील पैसे कमी पडणार नाही. कारण हे देणारं सरकार आहे, देणारं सरकार आहे, घेणारं नाही. ही देना बँक आहे, ही लेना बँक नाही. आरोप करताय, अरे किती आरोप करणार या एकनाथ शिंदेवर? मुख्यमंत्री झाल्यापासून आरोप, आरोप, आरोप. पण मी कधी आरोपाला आरोपाने उत्तर नाही दिलं.